Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत. एक धक्कादायक घटना. सोलापुरात चौदा हरणांचा एकाच वेळी मृत्यू, वन विभाग चक्रावले, हा अंदाज व्यक्त. पुलावरून पडून हरणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हा प्रकार शनिवारी सायंकाळच्या सुमारास घडला. नव्याने निर्माण झालेल्या केगाव ते विजापूर रोड या राष्ट्रीय महामार्गावर देशमुख वस्ती परिसरात ही घटना घडली आहे. प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार हरणांचा कळप पुलावरून खाली पडला आहे. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली असून वनविभागाचे पथक दाखल झाले आहे. जवळपास चौदा हरणांचा या घटनेत मृत्यू झाल्याचे नागरिकांकडून सांगण्यात आले आहे. दरम्यान या भागात नेहमीच हरणं आणि इतर प्राणी रोड क्रॉस करत असतात. घटनेच्या वेळी अचानक वाहन समोर आल्याने हरणाच्या कळपाने पुलावरून उडी मारली आणि एकच वेळी त्या सर्वांचा मृत्यू झाला असेल, असा अंदाज सोलापूर वनविभागाचे प्रमुख उपवन संरक्षक धैर्यशील पाटील यांनी वर्तवला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.